नमस्कार मित्रांनो, तर योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे सोमवार. सगळ्याचं सगळ्याला गुड मॉर्निंग. सगळ्याचं चहा पाणी झालं असेल. मी आज नाही चहा पिलो, बाहेर गेलो बाहेर चहा पिलो. तर मी करायला लागले आज सोमवार असल्यामुळे ही कालचं एकादश होती, काल थोडा शाबू आहे, शाबू केलता काल गोड शाबू, सरायचं नाही म्हणून थोडा ठेवला होता. मग ती शाबू आता करायला लागलं, म्हणलं वाया जाण्यापेक्षा करावं आपलं. एक बटाटा टाकतो आणि करतो शाबू. तुमचं चहा पाणी झालं असं. काल ट्रॅक्टर आलता, कारण रान फणून घेतलंय, आज रोटरायचं या. लई चगाळ होतं रानात, लई राडा होता. काल यायला मला उशीर झाला, त्यामुळे काल सकाळचा शाबू केलेला रात्री तीच खाल्ला. मला वर मला वाटलं उरकल म्हणून मी नेलंच नव्हता शाबू रानात. गोड केलता काल गुळ टाकून. म्हणलं तिखट खावटत नाही म्हणून गोड केलता. मग काय ती रात्री गरम करून तीच खाल्ला पुन्हा. बटाटा सुद्धा किडका आहे. आणि थोडा ठेवला होता शिल्लक, म्हणलं सरायचं नाही लय. कालची एकादस, आज सोमवार. फराळीचं नाही बरं का करत, पण हाय म्हणून मी करायला लागले. आणि त्यात कालचं भूक लागल्याने झाले जरा, कालचा उपास असल्यामुळं. बटाटा आहे, बटाटा टाकाय बटाटा टाकायला लागले. बटाटा टाकल्याशिवाय चव लागत नाही शाबूला जरा.
सोमवार लय दिवसापासून नाही माझा. ती चौथी पाचवीला शाळेला असल्यापासून सोमवार आहे. मिरच्या बी पिकल्या आहेत, त्या पिकल्यात मिरच्या टाकते. त्या पापड्या बी नाही त्या तळायला. शेंगदाण्याचं कूट हा थोडा आता पुरता. चांगला भिजलाय. काल सकाळी तुला भिजू घातलेला शाबू. आता खाल्लं म्हणजे मग संध्याकाळी सोडीन, काहीतरी करीन संध्याकाळच्या जेवायला. चांगला भिजलाय शाबू आता टाकतो. एकच घास झालाय, बटाटा जास्त टाकले.
बटाटा झाला जास्त आणि शाबू पडलाय कमी. तर मग तुमचा असतो का उपास? कोणाकोणाचा असतो? आमच्यात आईचा माझा होता, पण भाऊ वारल्यापासून तिला उपास एखादच मोडायला लावली, सोमवार मोडायला लावली. नको म्हणलं करत नाही आता, राहू दे. सोमवार एखादं दोन्ही मोडायला लावलं. ती मला म्हणली करत जा. मग माझी महिन्याची वारी बी असते पंढरपूरची, म्हणली एकादस. मग आता वारी करतो म्हणल्यावर एकादस धरली पाहिजे. मग आता एकादस लय दिवसापासून नाही बरं का माझी, मी बैठकीला जात होतो तेव्हापासून एकादस आहे. बैठकीला बी आता लॉकडाऊनपासून सुटली नाही तर सात वर्ष बैठक केली आधी आपण. मिरच्या दोन चार टाकल्या पण पिकले मिरच्या तिखट लागते ते. ते आई म्हणली बाबा माझी एकादस मोडली पण तू तर धरत जा. त्यामुळे ठीक आहे, पण मी एकादस आणि सोमवार मरेपर्यंत सोडत सोडत सोडणार नाही. तर माणसाला कुठला तरी उपास असावा. झालाय शाबू तयार. बटाटा झाला जास्त, शाबू पडलाय कमी. तिखट झाले अशी बी तिखट झाला होता.
तर आता घ ते ग्रामसेवक भाऊसाहेबाचा फोन आलता, मग आयला बी जाऊन आणायचे. जाऊ कधी, न्यायला बी दम नाही आणि आणायला दम नाही, आता इथेच थांबावं लागेल कारण घरकुलाचं पैसे आलेत म्हणला. मग आता आणावं लागलं, आता जाऊन आणल्याशिवाय भाग नाही. तुमचं झालं का मित्रांनो फराळीचं हे कसं काय जेवण? कोणाचा उपास असतो, कोणाचा नसतो? मग आज काय आजची रेसिपी शाबूची खिचडी. शिल्लक आहे म्हणून केलंय, नाहीतर तुम्ही माणसाला आवर्जून, मी आवर्जून नाही करत फराळायचं उपासाला, पण कालचं एकादश असल्यामुळं शाबू शिल्लक राहिला होता आणि मी गोड शाबू करायसाठी <coughs> भिजू घातला म्हणून म्हणलं जास्त होईल म्हणून त्यातलाच थोडा ठेवला होता, असं झालं. शाबू कमी म्हणून बटाटेच टाकले दोन. काय एखाद्याची कमेंट येते की योगेश भाऊ तुम्ही काय सारखं घरातलंच दाखवता, आता बाहेरचं दाखवलं तर आता दोन तीन दिवस दाखवले व्हिडिओ बाहेरचे हे, तर काय घरातलं हाय करताना तीच दाखवतो, काय जे हाय ते दाखवतो मी. तेलकटकडे घासावं लागेल ना, मुंग्या होत्या का तर लगेच मुंग्या होत्या. झाले शाबूची खिचडी.
भाभी कुठे गेले ते आबा?
आहो.
भाभी होय, म्हणलं कुलप लावले ते सकाळ सकाळ कुठे गेले ते?
शुक्रवारी.
तर झालाय शाबू आहे आता. शाबूची रेसिपी कशी वाटली आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.